मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे तुम्ही फक्त 10 सेकंदामध्ये तुमच्या मोबाईलमधून चेक करू शकता. कारण खूप सारी अशी लोक आहेत की त्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही त्यांना माहीतच नसतं आणि जर का लिंक पण असेल तर कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे माहीत नाही. पण आता तुम्ही घर बसल्या चेक करू शकता. ते कसं चेक करायचं हे A to Z माहिती समजून घेऊया. पण चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण कामाचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तसेच तुमचा आधार कार्ड चालू आहे की बंद आहे या प्रोसेसने तुम्ही चेक करू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्हाला सर्च बारमध्ये myaadhaar.uidai.gov.in या वेबसाईटवरती यायचे आहे. त्यानंतर स्क्रोल करून चेक व्हॅलिडिटी, आधार व्हॅलिडिटी या बटनावरती क्लिक करायचे आहे. एंटर आधार नंबर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर प्रोसीड बटनावरती क्लिक करायचे आहे. तुम्ही पाहू शकता तुमच्या आधार कार्डवरची जी माहिती आहे या ठिकाणी पूर्णपणे आलेली आहे. जेंडर असेल, वय असेल, स्टेट, तुमचा मोबाईल क्रमांकाचे शेवटचे अक्षर देखील या ठिकाणी आलेले आहे. जर यावरून समजत नसेल तर तुमच्या घरामधील जे काही मोबाईल असतील त्या मोबाईल नंबरचे शेवटचे 3 अंक चेक करून ह्या मोबाईल नंबरशी मॅच करून तुम्ही कन्फर्म करू शकता की आधार कार्डला हा नंबर लिंक आहे.